परभणी जिल्ह्यातील पेठशिवणी या ठिकाणी परीस स्पर्श फाउंडेशनच्या वतीनं पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. तहानलेल्यांची तहान भागवण्यासाठी पेठशिवणी येथे परीस स्पर्श फाउंडेशनच्या द्वारे पाणपोई उभारण्यात आली असून याचं उद्घाटन संपन्न झालंय. पेठशिवणी एक मोठी बाजारपेठ असल्याने तसेच सध्या लग्नसराई असल्यामुळे या ठिकाणी लोकांची मोठी गर्दी होतीये. पेठशिवणी बस स्टॉप या ठिकाणी पालम तालुक्यातील परीस स्पर्श फाउंडेशन द्वारा पहिली पाणपोई उभारण्यात आली असून उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. पेठशिवणीतील तरुण एकत्र येऊन सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करण्यासाठी परीस स्पर्श फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी समाजकार्याला सुरुवात केली. तर या पाणपोईच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी गावातील ज्येष्ठ मंडळी, परिसरातील मंडळी, नवयुवक, गावकरी आणि परीस स्पर्श फाउंडेशनचे संचालक, सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी Ankush Waghmare, news today twenty four, Palam, Parbhani.